उमेश वसंत कापडणीस.
कापडणी साहेब, तुम्ही आमच्याकडे माल आणला नव्हता, फक्त पाहायला आला होता.
हो हो, बघायला आलो तो.
तुमच्या मनात काय काय शंका होत्या त्यावेळेस येताना मार्केटला?
रेट जे सर बोलतात, तुम्ही चौधरी सर जे बोलता व्हिडिओ क्लिपमध्ये ते आणि मार्केटमध्ये किती तफावत आहे हे बघण्यासाठी आलो होतो.
हा, बर
आणि दुसरी तर गोष्ट, मला स्वतःला माल पाठवायचा होता K D चौधरीला.
बर
तर मला माझ्या मित्रांनी, दादाने सांगितलं होतं, एक टाईम तू तिथं कॅरेट भरून जा बुवा.
बर
तर मी जायची तयारी पण केली होती, बुकिंग पण झाली होती माझी.
बर
पण आम्ही तिथं आलो तर माझ्या मालासारखा तिथं माल अवेलेबल नव्हता, की इतका माझा माल क्वालिटीला होता.
बरोबर, हो,
तर मी बघितलं यांना हा रेट भेटतो, माझा क्वालिटीचा माल नेमका व्यापारी असेल का यांच्याकडं, बुवा, ह्या हिशोबाने मी माल तोडला नाही.
बर, ठीक आहे.
तर मग मी जागेवर दिला सर.
पण तुम्हाला असं वाटलं का नाही का, आता मी जे सांगितलं फॉर्म्युला की आज तुम्ही फायद्यात आहे का तोट्यात आहे, आणि जर तोट्यात झालाच, आज नशिबाने आज शंभराच्या वरचे आकडे आज आपल्याला पाहतोय आपण, ॲव्हरेजली शंभर पाहतोय, कोण एकशे वीस, दीडशे, दोनशे, अडीचशे पर्यंत आज रेट पाहतोय.
हो हो, हो.
एक पाच पंचवीस कॅरेटमध्ये किती नुकसान झालं असतं तुमचं?
आमच्याकडून मग तसं गाडी पूर्ण पॅक करावी लागते ना मग.
बरं ठीक आहे, एक गाडी पॅक केली, पन्नासच कॅरेट काढलं आणि गाडीला पॅक करायला तुम्ही भाडं किती देता?
चार पाच हजार रुपये, चार हजार.
चार हजार.
हो हो,
चार हजार. तर समज तुम्ही दोन हजाराच्याच भाड्याचा माल आहे आणि तुम्ही दोन हजार एक्स्ट्रा दिले आणि चार हजार त्याला भाडं देऊन टाकलं.
बरोबर.
गाडीवाल्याचा दोष नाही, त्याला डिझेलही लागतं, त्याचा त्या वेळ त्याला लागणार आहे. तुम्ही चार हजार रुपये दिलं, काही अडचण नाही, दोन हजाराचं नुकसान झालं असतं.
हो,
पण ज्या वेळेस मार्केटला गेल्यानंतर तुम्हाला वीस रुपये का दहा रुपये वाढतोय का वीस रुपये वाढतोय का पंचवीस रुपये वाढतोय, जर तुमचं पंचवीस रुपये किलोला वाढलं असतं, पाचशे रुपये तुमचे कॅरेटला वाढले असते किंवा दोनशे वीस किलोने चारशे रुपये, वीस रुपयांनी चारशे रुपये वाढले असते.
हां, दोनशे.
जर चारशे रुपयांनी जर वाढ झाली असती आणि जर तुमचा पाच पंचवीस पन्नास पन्नास कॅरेटला साधारणतः पाचशे वीस वीस हजार रुपये तुमचं वाढ झाली असती, मग तुम्ही भाड्यासाठी जर हा निर्णय घेतला तो कितपत योग्य होता?
हां, पन्नास कॅरेट राहिले असते, वीस हजार रुपये उभा वाढले असते. हो. नाही, आता ते कसं आहे सर, नवीन असल्यामुळे.
हे बघा, नवीन असल्यानंतर घरात एकमत होत नाही, पहिली गोष्ट.
बरोबर बरोबर. हो
बायकोचं मत एक असतं, आपलं एक असतं, वडिलांचं एक असतं, आईचं एक असतं.
हो,
परत जर घरात एखादा जावई थोरला असेल, चांगला घरात लक्ष देत असेल, तर जावायचं अजून तिसरंच मत असेल.
तिसरं खरी गोष्ट.
जावाई पण सल्ला देतो, वाओ सासरे वा फसू नका, कारण त्यांना माहितीये आपण जर लक्ष घातलं ना उद्या काय डाळिंबाचे पैसे होणार आहे, काय कमी जास्त लागलं तर सासरेला हक्काने मागायला येतंय, त्यावेळेस आपण काहीतरी लक्ष घातलं पाहिजे, बरोबर?
बसून. बरोबर. हो हो,
आलं लक्षात? बरं ठीक आहे, तुम्ही जागेवरती दिला, पण मार्केटला आल्याच्या नंतर मला सांगा, जो तुमच्यासारखा माल नव्हता पण दुसरा माल होता, त्याचा रेट तुम्हाला योग्य वाटला का अयोग्य वाटला? तिथं
त्या मालाच्या हिशोबाने खूप काही रेट होता त्या मालाला, जास्त रेट जास्त होता.
त्या मालाच्या हिशोबाने जास्त रेट होता.
हो,
फक्त एकच होतं की तुमचं सोनं होतं पण सोन्यासारखा माल तिथं दिसला भेटला नाही.
हां, माल नव्हता, ते रेट बघायला भेटले नाही मला. ते जर भेटला असतं तर शंभर टक्का.
ठीक आहे, हे बघायचं असेल तर तुम्हाला असं कदाचित वाटलं पुण्याला, तर पुण्याला इथं चार हजार आहे, तिथं सात आठ हजार रुपये जातील.
हां हां, तसा माल पुण्याला दिसायचा सर.
ठीक आहे, आठ हजार रुपये जाईल भाडं का दहा हजार जाईल.
हो हो,
आज अभिमानाने सांगतो, एक एक लाख रुपये गाडीचं वाढतायत, एक एक लाख. ही साधी गोष्ट आहे. एका पिकअपला पन्नास पन्नास रुपये किलोचा फरक पडलाय. पुण्यामध्ये जो माल विकतोय तो पन्नास पन्नास रुपये, दीडशेचा सौदा केला होता, दोनशेचा आवरेज घेतोय. पन्नास रुपये जर मला किलोचं सांगा, कॅरेटचं हजार रुपये झालं. एका पिकअपचं एक लाख रुपयाचा फायदा होणार माझ्याकडे शेतकरी.
आणि म्हणून पुन्हा जे विकतंय ते महाराष्ट्रामध्ये कुणीच विकणार नाही, मी अभिमानाने सांगतो. आलं लक्षात? आणि अजून दुसरं तुम्हाला एखादा चुकीचा पॉईंट काय दिसला मार्केटमध्ये?
चुकीचा कुठला नव्हता सर, आम्ही एक दीड तास काहीच नाही.
किती वेळ तुम्ही मार्केटमध्ये होता?
साधारण ते अर्धा एक तास होतो सर.
ठीक आहे, तुम्ही आता एकदा आमची मार्केट सुद्धा तपासायला रात्रीचं पण जा, मालाची काय चोरी होती का किंवा काय अनेक प्रश्न.
नाही नाही, ते कुठलंच काही नाही. आम्ही पण बाहेरून विचारलं ना, बाकी शेतकऱ्यांशी बोललो ना आम्ही.
इकडून या फोट्यामध्ये गाडीची व्यवस्था नाही करता येणार का?
हा, ती गाडीची व्यवस्था पण.
तुम्हाला महाराष्ट्रात कुठेही गाड्या लागल्या, गाडी मी देण्याची व्यवस्था तुमच्याच आजूबाजूला दहा वीस किलोमीटर आमच्याकडे ज्या गाड्या आल्या असतील आमच्या सॉफ्टवेअरला, तर ह्यांना ती गाडी पाठवा. महाराष्ट्रात कुठेही गाड्यांची अडचण येऊ द्या, फक्त आम्हाला सांगा तुमच्या दहा वीस किलोमीटर रोज परिसरात कुठली तरी गाडी आली असेल त्याला तुम्हाला जॉईन करून देऊ. ही तुम्हाला माहित नसेल, कॅरेट सहित देतो, कॅरेट सहित देतो.
हे हे नव्हती माहिती आम्हाला.
तुम्ही फक्त आमच्या टीमला फोन करा. आता तर आम्ही सॅटेलाइट मंडी हा उपक्रम राबवला होता, परंतु त्याच्यात थोडंसं कायद्याने आम्हाला ते बंधन आलं म्हणून आम्ही बंद केला. नाही तर आम्ही तर दूध संकलन करतो तसं सुद्धा प्रयोग आम्ही Gujrat आणि Rajasthan मध्ये केलेला आहे. त्यामुळे ती समस्या सोडा, गाडी तुमचं इथं येईल, तुमचा माल पण घेऊन जाईल, पण तुमच्या जवळचीच गाडी देतो तुम्हाला. कधी हक्काने मला फोन करा, आमच्या टीमला करा, नाही तर माझ्या नंबरवर करा. माझा नंबर मोबाईलवर आहे, युट्यूब चॅनलवर आहे वरती. अजून काय तुम्हाला ह्याच्यात असं मार्केटला आल्यानंतर शेटने असा बदल केला पाहिजे असं काय सुचवसं वाटलं?
हे जे रिसिवर्ड फ्री जे आहेत ना, ते मला काढू शकता आमचे इकडचे, तर त्याच्यावर पण मार्केटिंग झाली पाहिजे.
हा, तुम्ही भरोसा कसा ठेवणार रेसिपी?
ते हां, ते असं
एक लक्षात घ्या, शेतकऱ्यासारखा विश्वासू माणूस बऱ्यापैकी दुसरा कोणी नाही. व्यापारी फसू शकतो, शेतकरी फसू शकत नाही. आजपर्यंतच्या माझ्या अनुभवातला आहे. माझ्याकडे शेतकऱ्याला जास्त पैसे गेलेले खात्यात चुकून मला फोन केले आहेत शेतकरी, शेठ माझं एवढं नव्हतं एवढं पैसे आले. शेतकरी हरामचा पैसा घेत नाही. हा शंभरात एखाद दोन आकडा असेल म्हणून सगळे शेतकरी खराब नाही, पण तुम्ही त्याचं सर्टिफिकेट तयार करा, माझ्याकडे आणा, मी त्याला विषमुक्त म्हणून लावेल आणि त्याचा तो माल त्या ब्रँडचा माल त्याच्यापर्यंत पाठवील, त्या बॉक्समध्ये भरून पाठवील, बिनधास्त रेसिड्यू फ्री म्हणून. आणि तुम्हाला परिसरात कळतं ना, जर की आपण साहेबांनी त्या ह्याच्यात केलं, आमच्या सगळ्या ऑल महाराष्ट्रामध्ये कोण कोण गायडन्स वाले आहेत सगळ्यांचे फोन नंबर माझ्याकडे.
हो
मी सहज फोन का हो ती बाग रेसिड्यू फ्री आहे का, तर ती लगेच रिपोर्ट दिला, नाही हो ती काय जर रेसिड्यू फ्री रासायनिक खतं मारलेली आहे, अशी सांगणारी टीम माझ्याकडे आहे.
विचारतो. खरी गोष्ट आहे, बरोबर बरोबर.
बरोबर. म्हणून तुम्ही खोटं बी बोलू शकत नाही.
कुठल्याही कोपऱ्यात मला फसू शकण्यासारखी टीम आता म्हणजे कुणी शेतकरी म्हणला मी फसवतो तर मी त्याचा बरोबर डाटा बाहेर काढू. आणि एक फळी अशी आहे महाराष्ट्रात जी युरोपला माल पाठवते, त्यांच्या ग्रुपमध्ये कुठल्या कुठल्या साईटला माल युरोपचे चालले आहेत, ही सगळी एक फळी आहे. आणि त्यांचं एक सेमिनार होतं प्रत्येक वर्षी, आलं लक्षात? आपले दिलीपबाबा आयरेकरांचं तुम्ही नाव ऐकून असाल, राजेंद्र हा हा राजेंद्र जठार साहेबांचं नाव ऐकून असाल. अनेक लोक आहेत की माझ्या संपर्कात की ती त्यांनी ज्यावेळेस जेवणाचा कार्यक्रम ठेवला दीड हजार लोक ती सगळी शेतकरी गोळा केले होते वेगवेगळ्या भागातनं, महाराष्ट्रातनं. मग ही फळी आहे ना आम्हाला कोणत्या ह्याच्यातनं माल कुठून कसा येतो, त्यामुळे हे सोडा आमच्यावरती, तुम्ही फक्त विषमुक्त तयार करा, त्याला मार्केट तयार करतो. अजून काय वाटलं तिथं दुसरं अजून?
नाही काहीच
चुकीचं आहे का त्यांना एक असं वाटलं आणि त्याच्यात सुधारणा केली पाहिजे शेटनी.
नाही. एवढा वेळ म्हणजे आम्ही मार्केटिंग
अहो सीताहून भाताची परीक्षा होती ना काय काय वेळेस.
मार्केटिंग केलं असतं तर अं, बोललो असतो.
ठीक आहे, काय हरकत नाही.
ते सिस्टीम सगळं चांगलं होतं.
बऱ्यापैकी आज तुम्ही इथं आम्हाला बोलवलं,
भाऊ बोलताय.
सिस्टीम सगळं पाहिलं आम्ही, चांगलं होतं सगळं योजना म्हणजे.
चांगलं होतं ना?
तिथल्या सगळ्या गोष्टी आवडल्या सर. हो.
चांगलं होतं नाही, चांगलं आहे आणि चांगलं राहणार.
हो हो.
नाही तर होतं पण आता ते विस्कटलं.
नाही नाही, आम्ही ज्या दिवशी आलो ज्या दिवशी आलो त्या दिवशी पाहिलं एकदम
होतं म्हणजे आम्ही बघून आल्यानंतर होतं बुवा असं आम्ही जे बघितलं लाईव्ह बघितलं.
सर्व सिस्टीम एकदम सिस्टमॅटिक होतं, सगळं कारभार पाहिला.
फक्त माझा माल न पाठवायचं एकच येतो की माझ्या मालासारखं तिथं मालच होता, मला तो रेट दिसत नव्हता आणि ते जे बघायचं युट्यूबला तर पुण्याचं दिसायचं.
ठीक आहे ना, एकदा पुण्याला या ना घेऊन, अडचण काय तुम्हाला? एकदा इथं तो मालिका पुण्याला विका, तुम्हाला किती फरक पडतोय?
एकदा पुण्याला
समज पुण्यात जाऊन पंचवीस रुपये वाढतायत, पाचशे रुपये कॅरेटला वाढतायत, तुम्हाला भाडं शंभर रुपये द्या त्यांना, चारशे तर मिळतील तुम्हाला जास्त.
हो. हो.
आणि महाराष्ट्र केसरी तिथं तयार होतो पुण्यात, इथं नाही तयार होत शेतात.
हो.
कुस्ती खेळायची ना तिथं खेळायची.
चालेल चालेल.
हा, महाराष्ट्र की महाराष्ट्र डाळिंब केसरी आपण देणार त्यांना, आलं लक्षात? तर तुम्हाला तिथं जे आवाज देऊन आपण विकून एक अभिमान, छाती आपली फुगणार. आणि सगळ्यापेक्षा मी टॉप अख्ख्या राज्यातला माल आला. इथं इकून काय करता? बागेत सौदा किती झाला सांगताना कमी झाला तरी आपण जास्त सांगतो किंवा
जास्त सांगतो.
ठीक आहे. बऱ्यापैकी आता हा गमतीचा भाग सोडा, पण आज तुमच्याशी बोलल्यानंतर मला एक मन मोकळं झालं तुमचं, आणि मला असं वाटतं की विश्वास झाला की आज तुम्ही माल नाही पाठवला तरी मार्केटपर्यंत येऊन एकदा जाणार,
शंभर.
भले माल आणा नका आणू. हा
नाही, माल पण येते, माल पण येते.
माल पण येईल.
नाही, हे मला विश्वास झाला आणि म्हणून मी आमच्या टीमला सांगतो, मला इकडे मिटिंग लावा सटाणा तालुक्यात, अजून पण मिटिंग लावायच्या, यायची जरा तुमच्याशी संवाद साधायचा आहे.
चालेल.
आणि उद्याची चांगली तरुणांची फळी ह्याच्यात आलेली, त्याचं एक भवितव्य घडवायचे. नाही तर आज आपल्या मुलांना मुली देत नाहीत आमच्या भागात. आता तुमच्या सांगते, तुमच्या तज्ज्ञ मंडळी आहेत, पण मुलांना शेतकऱ्याच्या मुलाला मुली देत नाही, पण डाळिंबाला म्हणले की आता मुलगी द्यायला लागलेला आहे. आलं लक्षात? आणि त्यातले त्यात शरद किंग जर ज्यांनी लावली असेल आणि त्याचं करोडो झाले तर मग त्याला हे लय अभ्यास होतो, पटकन शरद किंग लावला, त्याला तर पटकन देते. आलं लक्षात? ठीक आहे, धन्यवाद.
धन्यवाद.